चर्चा सध्या तर दादांचीच आहे, आशुतोष दादांची.
काम केले ना त्यांनी, काळेंनी केले काम.
हे कधी आले नाही. आता हे नवीनच लोक आहे, आता हे लोक येतात कधी मध्ये.
जे 75 वर्षात नाही घडलं ते घडलं ना. विश्वकर्मा योजना असेल, महिला योजना असेल.
काळे साहेबाची इच्छा आहे बा आमची, असं काळे साहेब होतील असं.
आजपर्यंत आता कोणाला संदीप वरपे माहिती पण नाही.
एक काळे 100%. नाही, आमच्याकडे कामं केले ना काळे साहेबांना.
आता इथं कसं नेहमी काळे कोल्हे असायचं, यंदा काळे कोल्हे नाही इथं, तर कशी असेल ही निवडणूक?
आपण ते तिघांची युती झाल्यामुळं त्यांचं वर्चस्वच राहील असा अंदाज आहे.
अच्छा, कोणाचं राहील वर्चस्व?
आता विखे पाटलाची ती युती झाली ना.
म्हणजे महायुतीचा उमेदवार.
हा.
आता महायुतीचा उमेदवार तर इथं आशुतोष काळे.
हा, मग एका वेळेस त्यांचंच वर्चस्व राहील.
आता हे संदीप वरपे जे नवीन उमेदवार यांचं कसं राहील?
यांचा आता त्यांचा अजून परिचय नाही ना लोकांचा.
काय काम वगैरे केलीत का मागच्या आमदारांनी?
हा, पुष्कळ कामं केले, भरपूर कामं केले.
कोण येऊन येईन वाटतं बरं दोन्ही पैकी निवडून?
अंदाजे काळे येईल असं.
अच्छा, आता जे मागच्या 5 वर्षामध्ये आमदार होते आशुतोष काळे, ते सांगतात की एवढी कामं झाली वगैरे, तर यावर काय वाटतं तुम्हाला?
नाही, बरेच कामं केले त्यांनी, असं नाही असं नाही, कामं केली त्यांनी, कोल्हे साहेबांनी केली, त्यांनी केली, कामं केले. पण जो म्हणावा असा विकास व्हायला पाहिजे. शेतकऱ्याचे प्रश्न आहे, अजून पाण्याचा प्रश्न आहे, हे सोडवले पाहिजेत. बरोबर आहे की नाही? शेतकऱ्याला योग्य भाव दिला पाहिजे शेतमालाला. मग असं आहे ते नुसते आश्वासन देऊन फायदा नाही ना, विकास कामच झाली पाहिजे, हे महत्वाचं आहे. तर मतदानाला लोक बाहेर पडतात ना.
पण आता इथं जे कायम काळे कोल्हे चुरस असायची, तशी चुरशीची निवडणूक होईल का यंदा?
नाही नाही, चुरशीची निवडणूक होणार नाही, वन वे होणार.
अच्छा, कोण येईल वन वे असं वाटतं?
काळे शिवाय कोण येणार?
पण आता इथं शरद पवार गटाकडून संदीप वरपे
आहे ना, संदीप वरपे. आपण संदीप वरपे हे न्यू मेंबर आहे. आजपर्यंत आता कोणाला संदीप वरपे हे माहिती पण नाही, आहे की नाही? मग ते विकास काम समजा त्यांचं मग ठरवणार कसं मतदार? आता काय
कोणाचं पार्ट जड राहील, काळेचं वर जड राहील, संदीप वरपे आता नवीन उमेदवार?
काळ्याच दिसतंय पा. हा, ते लाडक्या बहिणीमुळे ते म्हणजे त्यांचंच पारडं जड.
काय विम्याचे पैसे वगैरे आले की नाही इकडे काही?
आले ना, विम्याचे पैसे आले.
काय बाबा, तुम्हाला काय वाटतं बरं, कोणाचं पारडं जड राहील?
एकच काळे 100%.
हा, बरं, का तेच का वाटतात बरं?
नाही, आमच्याकडे काम केले ना काळे साहेबांना. हा.
काय काय काम केले बरं?
इथं या मुसलमानाचं स्मशानभूमी केली. आमच्या स्मशानभूमीत एक POC ते एक ब्लॅक दिले, हा? खंडोबा मंदिराला पैसे दिले. हो, इथं मारुती मंदिरातही त्यांचा एक सभा मंडप आहे. तर मग काय नाही, ते काळेच येणार 100%.
आता इथे एक नवीन उमेदवार संदीप वरपे आणि काळे.
ते आहे, जाऊ द्या, काळे येणार म्हणजे काळे येणार.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं कोण आमदार होईल?
नाही नाही, आमदार तर काळे व्हायला पाहिजे आम्हाला.
काय वाटतं, काय निवडणुकीची चर्चा सध्या?
सध्या काळे साहेबांचं म्हणजे तू तरी आपले काळे साहेबांचं चांगलं आहे, राष्ट्रवादी आपले घड्याळ. कारण कसं महिलांना जे 2000 रुपये ते दिले ना, लाडकी बहीण योजना ती यशस्वीपणे राबवली. त्याचप्रमाणे काळे साहेबांनी म्हणजे कसं आहे, आमच्या मतदारसंघात भरपूर कामं केली, विकासाची कामं केली.
काय काम आपल्या भागात काय झाले बरं?
आमच्या गावात देवाबत्तीचं काम केलं, खंडोबा मंदिर पी ब्लॉक रस्त्याचं काम केलं, परत वाड्या वस्तीवरचे रस्त्याचे कामं केले, स्मशानभूमीचा महत्वाचा प्रश्न तो सोडवला.
अच्छा, आता लोक म्हणतायत एक नवीन माणूस आणि त्यासमोर
तुमचं ते म्हणणं बरोबर आहे, नवीन पाहिजे, चेहरा पाहिजे, पण त्या माणसाचं या मतदारसंघात हे कामकाज नाही ना, नाही तर तो बी माणूस चांगला आहे. मतदारसंघात जर कामं असते तर ते काय अडचण नाही.
लोक काय बघून मतदान करतील बरं यावेळेस?
आता ह्या वेळेस कसं आहे, असं जे आता हे शासनाने भाजपने कसं आहे, लाडकी बहीण झालं, विश्वकर्माची योजना झालं, 12 बलुतेदारांची योजनाचा फायदा झाला, त्या आधारे लोक शक्यतो ते पक्ष म्हणून मतदान करणार.
काम विकास बघून मतदान होईल की माणूस बघून मतदान?
नाही, माणूस म्हणून नाही होणार या वर्षी, नाही काम. आता काळे साहेबांची कामं भरपूर आहे.
आता इथलं कोण होईल मग आमदार?
आता काळे साहेबाची इच्छा आहे बा आमची, असं काळे साहेब होतील असं.
इथं पाहता तर संदीप वरपे आणि आशुतोष काळे आहे, म्हणजे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, तर मग कोणाचं पाठजड राहील, महायुतीचं राहील की महाविकास आघाडी?
महायुतीचं.
काय बघून मतदान करणार हो यंदा?
यंदा जे 75 वर्षात नाही घडलं ते घडलं ना. विश्वकर्मा योजना असन, महिला योजना असन, जे काही स्कीम राबवल्या ज्या याच्या आधी कधी नाही राबवल्या, तर लोक ते बघून हे करणार. कारण की सर्वात जास्त जेंट्सपेक्षा लेडीज महायुतीचं जास्त मतदान आणणार आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, म्हणजे आमच्या अभ्यासानुसार आणि एक अनुभवानुसार, कारण की महिलांना कधी कोणती योजना आली नाही आणि या सरकारनं काय केलं, ती योजना दिली महिलांना, समजा पैसे असन, धान्य वाटप असन फ्री. म्हणजे
एकंदरीत कोण आमदार होईल कोपरगावच्या यंदा?
काळे साहेब अपेक्षा आहे.
बाबा, काय निवडणुकीची चर्चा काय?
काळे साहेबांनी भरपूर कामं केली, त्यांच्याबद्दल आमचं स्वागत करतो आम्ही.
अच्छा, कोण आमदार होईल वाटतं यंदा?
यंदा तेच व्हायचं असं आहे बा आम्हाला असं.
चर्चा काय गावात, चर्चा वगैरे?
गावात ते चालू आहे प्रचार आता. आहे का नाही? आहे का?
कोण होईल मग आमदार?
काळा संतोष काळे.
आता इथं पाहिलं संदीप वरपे, आशुतोष काळे, चर्चा कोणाची दोघांपैकी?
काळे.
अच्छा, का बरं त्यांची काय चर्चा?
त्यांनी काम केलेले कब्रस्तानचे, ते मंदिराचे, सभा मंडप त्यांचे काम केले, काही रस्त्याचे काम केले.
ते कोरोनामध्ये लोकांना साथ दिली, पुरणपोळ्याचे जेवण घातलं त्यांनी.
अच्छा.
<laughs> मी बी होतो तेव्हा तिथं कोरोनामध्ये.
हा का? नाही, परंतु आता लोक म्हणताय एक सर्वसामान्य उमेदवार संदीप वरपे आणि कारखानदार आशुतोष काळे काय?
त्याच नाही सांगते लोकमत आहे.
हा, हा. मग एक आपल्यासारखं सामान्य माणूस काय बघून मतदान करेल यावेळेस?
माणूस म्हणून, माणुसकी म्हणून करील. आता यांची कधी ओळखच नाही तर मग काय? बरोबर आहे की नाही?
बरोबर.
हे कधी आले नाही. आता हे नवीनच लोक आहे. आता हे लोक येतात कधी मध्ये, भेट देतात, म्हणून त्याच्यावर माणूस म्हणतो बा हे लोक येतील म्हणून, काळे साहेब येतील. आता हे पहिल्यांदाच इथं आले तर काय म्हणावं आपण? बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे. एकंदरीत कोण आमदार होईल मग?
काळे साहेब.
आणि इथं जे आमदार त्यांनी काम वगैरे केलीत का आपल्या भागात?
काम केले ना त्यांनी, काळेंनी केले काम.
यावेळेस तुम्ही काय बघून मतदान करणार? काम, माणूस, काय बघून मतदान करणार?
आता जो उमेदवार चांगला आहे, जो काम पडतो तसंच करणार ना. आता नाव तर सांगू शकत नाही, याला करणार का त्याला करणार हे तर नाही सांगू शकत.
नाही, बरोबर.
बरोबर आहे ना? जो आम्हाला मान्य होईल त्याला करणार.
व्हायची, काळे कोल्हे तशी होईल का यंदा पण निवडणूक?
नाही, तसे नाही, एकतर्फी होईल आता.
अच्छा.
हा.
पण असं का वाटतं एकतर्फी होईल म्हणून?
हा?
एकतर्फी होईल म्हणून का वाटतं?
उमेदवार तसा आहे ना तिथं. बरोबर ना?
आता जे मागच्या 19ला जो आशुतोष काळेला निसटता विजय मिळाला होता, त्यानंतर काम वगैरे केलीत का आशुतोष काळेला?
काम केले त्यांचे आहे वैयक्तिक काम, पण बाकीचे आहे नाराज. शेतकरी दुधाचा, सोयाबीनचा शेतकरी नाराज आहे.
आता इथले जे आमदार त्यांनी कामं केली का विधानसभेत?
त्यांचे आहे, त्यांचे वैयक्तिक आहे तिथं, असं आहे की ते
चर्चा कोणाची आहे सध्या कोपरगावमध्ये काय?
चर्चा सध्या तर दादांचीच आहे, आशुतोष दादांची. कारण कामं पण भरपूर केलेले आहे त्यांनी, त्यामुळे चर्चा त्यांचीच आहे.
आता जी पारंपरिक आशुतोष काळे आणि कोल्हे जशी निवडणूक व्हायची तशी यंदा पण चुरशीची बघायला भेटेल का?
अजून तसं काही दिसत नाही, एक हातीच वाटते, कारण दादांनी कामं खूप केलेले आहे.
काय काय कामं केली आपल्या भागात कोपरगाव विधानसभेत?
आमच्या वाकडी गावात म्हणजे मागच्या 25 वर्षात एवढे कामं झाले नाही तेवढे कामं ह्या 5 वर्षात झालेले दिसत आहे. जसं पुलाचं काम झालं, खंडोबा मंदिराला भरपूर निधी दिला आहे, या रस्त्याच्या कामाला पण निधी दिला आहे. जसं 10-15 वर्षात रस्ताच झालेला नाही हा. तर त्यांनी केलाय. असे भरपूर कामं चालू आहे. परत डिप्या शेतकऱ्यांसाठी त्या पण भरपूर चालू आहे. भरपूर डिप्यांचे कामं केलेले आहे. हा पण चितळी रस्ता आहे, याचं पण काम मंजूर झालेलं आहे, ते पण आता होऊन जाईल. असे भरपूर कामं केले.
आता इथे कसं पहिल्यांदाच महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी निवडणूक होते, तर मग काय आहे, कसं राहील निवडणूक?
महायुतीकडेच कल दिसतोय लोकांचा सध्या. वाकडीत तर तसंच आहे.
अच्छा, एकंदरीत आमदार कोण होईल आणि किती मताधिक्याने होईल?
आमदार आशुतोष काळे समोर.
किती मताधिक्याने?
साधारण 1 लाख लीड राहील.
राज्यात महायुतीचं सरकार येईल की महाविकास आघाडी?
महायुती.
ठीक आहे, धन्यवाद.